नमस्कार शेतकरी बांधवांनो, फळ व भाजीपाला पिकांची वाढ, विकास, उत्पन्न आणि गुणवत्ता दुपटीने वाढवायची असेल तर आजच वापरा Poshak Kit. या एका किटमध्ये आपल्या पिकाला आवश्यक असलेले NPK consortia, मुळांची वाढ आणि जोरदार पोषण, फॉस्फरस सोल्युनिलायझिंग बॅक्टेरिया, जमिनीतली फॉस्फरस उपलब्धता वाढवते, झिंक सोल्युबिलायझिंग बॅक्टेरिया, झिंक कमतरता दूर करून सशक्त वाढ, Mycorrhiza, मातीची क्षमता वाढवून पाण्याचे व पोषक तत्वांचे शोषण दुप्पट, सीवीड एक्स्ट्रॅक्ट पावडर, फुलोरा, फळधारणा आणि गतिमान वाढ. हे पाचही जैवघटक मिळून आपल्या पिकाला देतात निरोगी वाढ, घनदाट हिरव्या फांद्या, अधिक आकारमान, जास्त उत्पादन आणि उत्कृष्ट गुणवत्ता. आणि विशेष म्हणजे आपणाला कुठेही जायची गरज नाही. Poshak Kit आता मिळणार आहे फ्री होम डिलिव्हरीसह. फक्त आपल्या शेतात उभे राहून मोबाईलवरून ऑर्डर करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा थेट कॉल करा 7757092091 आणि आजच आपल्या शेतासाठी मागवा Poshak Kit, कारण निरोगी पीक म्हणजेच भरघोस उत्पन्न.